नमस्कार, मी gajanan panchal, संस्थापक राज्याध्यक्ष, स्वराज्य शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य. दिनांक 5 मे रोजी माननीय न्यायालयाने जो काही युक्तिवाद ऐकून घेतलेला आहे, ज्यामुळे की बदल्यावर स्टे आहे, अशा प्रकारचा आपसी जिल्हा अंतर्गत बदलींची सेवा ग्राह्य धरावी किंवा नाही याबाबतचा जो काही निकाल आहे, याबाबतचा जो काही युक्तिवाद आहे, महाराष्ट्र शासनाची बाजू आणि याचिकाकर्त्याची बाजू मान्य न्यायालयाने दिनांक 5 मे रोजी ऐकून घेतली होती व तो निकाल राखून ठेवला होता. त्याबाबतचा निकाल आज दिनांक 9 मे 2025 आज तो निकाल लागणार आहे. त्याबाबत 903 नंबर 903 क्रमांकावर ती याचिका आजच्या डेटमध्ये आहे. तो निकाल, त्या निकालाची कॉपी आपल्याला आज भेटणं अपेक्षित आहे. मान्य न्यायालयाचा जो काही निकाल येईल तो निकाल शासन मान्य करेल. जर सेवा लावायची म्हटली तर सेवा लावणार, सेवा लावायची नाही म्हटली तर सेवा नाही लावणार. याबाबतचा जो काही निकाल आहे तो निकाल शासन मान्य करेल आणि त्याप्रमाणे बदली प्रक्रिया कंप्लीट होऊन जाईल. म्हणजे जो निकाल काही पण लागेल लागू, निकालाचा परिणाम बदल्यावर काही होणार नाही. सेवा लावा म्हटले तर त्याप्रमाणे कारवाई ताबडतोब 2 ते 3 दिवसामध्ये होईल आणि सेवा नाही म्हटले तर त्याप्रमाणे कारवाई शासन करणार आहे. आणि जो काही आता बदल्याचा टाईमटेबल जो आहे तो खूप लांबलेला आहे थोडासा, पण त्यासाठी जे काही दिवस दिलेले आहेत प्रत्येक संवर्गाला 4 दिवस, ते दिवस काही मान्य शासनाला कमी करता येणार नाहीत. प्रत्येक संवर्गाला मान्य शासन आदेशात जे काही लिहिलेलं आहे त्या शासन आदेशाप्रमाणे लिहिल्याप्रमाणे प्रत्येक संवर्गाला 4-4 दिवस देणं अपेक्षित आहे. तरच त्या बदली प्रक्रियेला म्हणजे तेवढा टाईम लागतोच. त्यामुळे काही कोणी यांचं म्हणणं आलं की दोन दोन दिवस द्या, 3 दिवस द्या, अशा प्रकारे कुठलाही गोष्ट माननीय शासनास करता येत नसते. जे शासन निर्णयात लिहिलेलं आहे त्याप्रमाणेच आज समजा निकाल लागला तर 1-2 दिवसामध्ये सगळे अपडेशन करायला लागतील आणि दिनांक 12पासून किंवा दिनांक 12 मेपासून बदल्यांचे पोर्टल सुरू होऊ शकते. आजच्या निकालावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. संच मान्यतेच्या बाबतीचा निकालसुद्धा जो काही लागलेला आहे त्या संच मान्यतेच्या निकालाचा सुद्धा परिणाम आपल्या जिल्हा अंतर्गत बदल्यावर शक्यतो होणार नाही. त्यामुळं आपण अपेक्षा बाळगूया आणि जिल्हा अंतर्गत ज्या बदल्या आहेत, त्या बंद पडलेल्या आहेत, त्या लगेच मान्य शासन सुरुवात करेल अशी अपेक्षा आहे. चला तर आपण निकालाकडे आपण लक्ष देऊन थांबूया. तुम्हाला जो काही निकाल लागेल आजचा ताबडतोब तुम्हाला मी आपल्यापर्यंत पोहोचू शकतो. प्रत्येकाचा फोन मी निकालानंतर घेऊ शकत नाही, त्यामुळे तुम्हाला निकाल ताबडतोब तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी वाटल्यास तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.